उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक झाली खरी, अडचण 15 मतांची झाली. समजने वाले को इशारा काफी हे म्हणत फुटलेल्या लोकांचे आभार खासदार श्रीकांत शिंदे यांनी मानले आणि एनडीएचे सीपी राधाकृष्णन यांना 452 मत मिळाले आणि ते विजयी झाले. दुसऱ्या बाजूला आघाडीचे उमेदवार सुदर्शन रेड्डी यांना 300 मतं मिळाली, ज्यात 15 मतांचं गणित जुळलंच नाही आणि आघाडीच्याच महाराष्ट्रातल्या खासदारांची फाटाफूट झाल्याचे आरोप एनडीएचे खासदार करू लागले. आता देशातील इतर कोणत्याही राज्याकडे किंवा खासदारांवर संशय घेण्यात आला नाही, पण महाराष्ट्रातील खासदारांकडे संशयाची पहिली सुई वळली. महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्याच खासदारांनी आघाडीला धोका दिला हे एनडीएच्या खासदारांना कसं कळालं? त्यांना सांगून मतदान झाले का? आपल्या बाजूने मतदानासाठी एनडीए कडून घोडेबाजार करण्यात आला का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले आणि महाराष्ट्राची नाहक बदनामी झाली. खासदार सुप्रिया सुळे यांनी ही शंका उपस्थित केली आहे. सत्तेतल्या लोकांना जर माहिती असेल कुठे मतदान झाले तर राहुल गांधी म्हणतात तसेच पुन्हा वोट चोरी झाली आहे हे सिद्ध होईल. मात्र जे क्रॉस वोटिंग झाले म्हणत आहेत त्यांना गद्दारी केली ती फक्त मराठी माणसानेच केली असं म्हणायचं आहे का, असा सवाल त्यांनी केला आहे. 14 मतं जर फुटली आहेत तर ती कशावरून महाराष्ट्राचीच फुटली आहेत? या गोष्टींवर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय माहितीसाठी इंडिया लीडरला फॉलो करा.